राम राम मंडळींनो, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मस्तच राहा. आणि मी बघा कुठं चालले एवढे लाल भडक होऊन. चला तर बघूया. इकडे सिग्नल पडला की मी लगेच मोबाईल काढला आणि थोडंसं शूटिंग करूनच घेतलं, ते पण तुमच्यासाठी.
चला, इकडं आलेले आहे वाशी मार्केटला, होलसेल मार्केट आहे. मसाला घ्यायचा आहे आपल्याला. थेट आपण मसाल्याचं दुकान शोधूया आणि मसाला घेऊया. चला, मिरच्या बघूया पहिला. बघा मिरच्या. किलो ही किती? 220 रुपये किलो. आणि ही? ही सगळ्यात तिखट ही आहे. आणि त्याच्यानंतर बेडगी?
340 रुपये किलो.
ही खूप तिखट आहे का?
तिखट ते बाकी मीडियम तिखट.
ही करा चला 3 किलो. आणि ती 1 किलो करा. बेडगी 1 किलो करा. ही कुठली आहे? आणि ही कुठली चांगली असते? अच्छा, ही कलर आणि तिखट असणार. ही करा 1 किलो. आणि आपल्याला जास्त जास्त तिखटवाली 3 किलो करा. खोबरं कसं किलो आहे?
380 आणि 400.
अच्छा, आता समजा कांदा लसूण मसाला बनवायचा आहे तर किती किलो खोबरं टाकायला लागेल त्याच्यात? ते नाही माहिती. ठीक आहे, 1 किलो खोबरं करा मला. आणि वेगळा धनिया करा मला 1 किलो. मसाल्यातलं सोडू ना, मसाल्यात तो वेगळा येणार. आणि हल्दी करा 1 किलो. वेगळी या मसाल्याच्या व्यतिरिक्त. मसाल्यात तुम्ही टाका तुमच्या मापाने, पण मसाल्याच्या व्यतिरिक्त करा. आता मी तोपर्यंत बाकीचं सामान बघते. पॅकिंग करा. इथे मला शेंगदाणे, हे कसे किलो आहेत?
ते 140 रुपये किलो.
हे 2 किलो शेंगदाणे, 1 किलो पोहे करा.
मसाल्याचे बिल बनवू का हे बिल?
हां, दोन ते वेगळं करा मसाल्याचं. दुसऱ्याने दुसरं लिहून घ्या ना, नंतर सांगू मी. बऱ्याच ठिकाणी होल पडतात. ऐक, बऱ्याच ठिकाणी होल पडतायत. येतो नाही आता. नाही. हां, चालेल चालेल.
असू दे, मी नावच पहिल्यांदा ऐकलं. चांगलं आहे, चांगलं आहे. धपाटे खाल्ले ना मग टेन्शनच नाही. हो, खाऊनच निघाली. म्हटलं तर जरा जावा. किती दिवस महिने झाले, दिवस नाही महिने झालेत. मसाला करायचा आहे, मसाला करायचा आहे. तिथंच अडकलं होतं सगळं. कांदा लसूण मसाला, मिरच्या मसाला, गरम मसाला सगळा बघू, किराणा थोडासा. मग खूप काय नाही घेऊन जात, काय नाही होत त्याच्यामुळं. कुछ नहीं हो रहा है उसमें से. भाई, तीन क्यों दिया?
तीन का सेट आता है.
जबरदस्ती है तीन लेना? नहीं चाहिए सेट, दो ही दे दो.
दो ही.
हाँ. मसाल्याचा अलग आहे आणि हे अलग आहे.
हल्दी 1 किलो, जीरा 250.
जावंत्री, या तीन वस्तूच्या सुगंध येतो.
बरं, आपल्याला सुगंध नाही, टेस्ट पण हवी आहे ना काका?
टेस्ट सुगंधावर टेस्ट असतो ताई.
काय विसरलं नाही? किती झाले?
400 रुपये.
सोडा सोडा. आपल्या धन्नावर किती सामान आहे, लोड केलेलं आहे मी. चला, आता सगळं सामान करून झालेलं आहे, घरी जायचं.